नमस्कार, आपलं रावेर मीडियात आपलं हार्दिक स्वागत. एकीकडे महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला असताना दुसरीकडे उखडलेले रस्ते आणि वाढलेल्या झाडांच्या फांद्या यामुळे विघ्नहर्त्या गणरायाला महाराष्ट्राच्या हद्दीत प्रवेश केल्याबरोबरच अडचणींचा मोठा सामना करावा लागत आहे. होय, बऱ्हाणपूर येथून जळगाव जिल्ह्यात प्रवेश केल्यावर आणि प्रवेश करताना या मोठ्या गणेश मूर्तींना मोठीच कसरत करावी लागत असून गणेश भक्तांनी आणि विविध गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आपला रावेर मीडियाने याबाबत थेट घटनास्थळावरून केलेला हा रोखठोक वृत्तांत. गणरायाचं आगमन अवघ्या काही दिवसांवर आलं आहे. बऱ्हाणपूर येथून महाराष्ट्रातील रावेर, सावदा, फैजपूर, यावल, चोपडा यासह विविध भागात मोठ्या गणेश मूर्ती आणल्या जातात. मात्र यावर्षी या मूर्ती आणताना कार्यकर्त्यांना मोठीच कसरत करावी लागत आहे.
आम्ही चोपड्या ग्रुपच्या, चोपड्या गावचे आहे, साई ग्रुप मित्र मंडळाचे सगळेच गणेश मंडळ जे आहे ते आमच्या चोपड्याचेच आहे. आम्हाला 120 ते 100 किलोमीटर जाणं आहे जवळपास. बऱ्हाणपूर अंकलेश्वर नॅशनल हायवे मंजूर झालेला आहे केंद्र सरकारकडनं. आम्ही असं नाही म्हणत आहे की स्थानिक प्रशासनाचं काम आहे. स्थानिक प्रशासनाकडनं फक्त एवढीच अपेक्षा आहे सहकार्याची की त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न करावे, जेणेकरून केंद्र शासनाकडनं लवकरात लवकर त्यांच्याकडनं प्रोसेस होईल. साधारण आम्हाला जाणं 120 किलोमीटर 2 दिवस तर आम्हाला लागतात, ते आम्हाला जातोच आम्ही, ठीक आहे. पण आम्हाला जर एवढा साधारण त्रास होत असेल तर आम्ही विचार करू शकतो की बुवा जास्त लांब तर नाही, पुढे तर रस्ते एकदम छान आहे यावलच्या पुढे गेल्यानंतर, फक्त रावेर ते यावल ह्या दरम्यानच थोडाफार काहीतरी त्रास होतोय. आणि अंकलेश्वर बऱ्हाणपूर हायवे जो कधीचा मंजूर झालेला आहे, आता प्रशासन दाखवतं की मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत, सुरू आहेत, आम्हालाही ते मान्य आहे. फक्त एवढीच आवश्यकता आहे की सहकार्याची भावना म्हणून किंवा लोक उत्सव आहे, उत्सव आमच्यासाठी नाही आहे, लोक उत्सव आहे, या दृष्टीनं आमची एवढीच अपेक्षा आहे की सरकारनं थोडंफार कुठेतरी प्रयत्न करायला पाहिजे. आणि जे काही रस्ते आहेत त्यातले खड्डे वगैरे बुजवा. आम्हाला फक्त झाडांचा त्रास होतो, आम्हालाच नाही तर मोठमोठे ट्रान्सपोर्टच्या ट्रका येतात, पब्लिक्स येतात, त्यांच्यासाठी रात्री बेरात्री पावसाचे दिवस असतात, लोकांना त्रास व्हायला नको त्याच्यासाठी सांगतोय. एवढंच म्हणणं आहे आमचं की आमच्या सहकार्याच्या भावनेनं फक्त थोडंफार मदत हवी, जास्त नाही मागत आहे आम्ही, थोडंफार मदत आम्ही आमच्या परीनं करतोय, काय करता येतंय. लहान लहान मुलंच आहेत आम्ही, आमच्याकडनं काही जास्त हे नाही की आमच्याकडे खूप काहीतरी आहे सपोर्ट म्हणून, आमच्या परीनं जेवढं होतं तेवढं करतो. 2 दिवस लागतात, 3 दिवस लागतात, जेवढं करता येतं तेवढं तरी राहिलो आम्ही. फक्त एवढंच आहे की स्थानिक प्रशासनानं थोडाफार तरी सहकार्य आम्हाला पाहिजे, बाकी काहीही म्हणणं नाही. MP मध्येच बऱ्हाणपूर गावाच्या अलीकडेच लोणी गाव म्हणून आहे, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानेच आणि आमच्या प्रयत्नाने आम्ही आमच्या परीने JCB वगैरे मागवलं, ते आमचं काम होतं, कारण आम्हाला रस्ता बनवायचा होता. आम्हाला त्या ठिकाणी विचार एकच पडला की आम्हाला जर एवढा त्रास होत असेल तर स्थानिक प्रशासन तिथल्या गावातल्या लोकांना किती त्रास सहन होत असेल, कारण त्या गावात कमरेपर्यंत खड्डे होते, आम्हाला पाण्यात उभं राहून अक्षरशः तार उचकावे लागत आहेत. ती परिस्थिती आम्हाला माहिती की आमच्यावरती काय बितते. ठीक आहे, आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, गणेश उत्सव आहे, लोकोत्सव आहे, लोकांसाठी असतो, लोकांचा लोकांसाठी असतो, स्वतःसाठी कोणाचा नसतो.
सहकार्याची भावना म्हणून फक्त थोडंफार, जास्त काही नाही. रस्ते व्यवस्थित असावेत, आमच्यासाठी नाही, स्थानिक लोकांसाठी. आम्ही तर आजचे आज निघून जाऊ, उद्या पोचून जाऊ आमच्या चोपड्याला. आम्ही आमच्या परीने JCB मागवलं, लोकांच्या सहकार्याने, आमच्या सहकार्याने काय मदत करता आली ते त्यांनी आम्हाला केले, आम्ही त्यांना त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतलं, बनवता आला रस्ता बनवून घेतला. आता त्याच लोकांना तो रस्ता कामात पडतोय. कालही ते लोकप्रतिनिधी येऊन भेटून गेले सायंकाळी, म्हणून गेले की नाही बाबा, तुम्ही जे केलं ते चांगलं केलं.
आता काय मागणी आहे तुमची प्रामुख्याने या?
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की रावेर ते यावल जे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ना, तेवढे फक्त प्रशासनाने झाडं आणि रस्ते त्या दोनच गोष्टी आहेत आम्हाला त्रासदायक, बाकी काही एक म्हणणं नाही आमचं. तेवढं फक्त स्थानिक प्रशासनाने सहकार्य करावं.
महाराष्ट्राच्या हद्दीत प्रवेश करतानाच रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यांचा सामना गणेश मूर्ती आणणाऱ्या या वाहनांना करावा लागत आहे. या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तब्बल 68 कोटी रुपये खर्च केले. मात्र निकृष्ट दर्जाची दुरुस्ती आणि त्याकडे लोकप्रतिनिधींचे असलेले दुर्लक्ष यामुळे रस्त्यांची स्थिती जैसे थे अशी झाली आहे. त्यातच झाडांच्या अडणाऱ्या फांद्या यामुळेही मूर्ती आणताना खूपच त्रास होत असल्याची भावना मंडळाचे कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. यामुळे अनेकदा वाहतूक कोंडी म्हणजे ट्रॅफिक जामचाही सामना अन्य वाहनधारकांना करावा लागत आहे. चोपडा येथील श्री साई ग्रुप मित्रमंडळ गणेश मंडळाची मूर्ती तब्बल 31 फूट उंच असून चोपड्याच्याच सिद्धिविनायक गणेश मंडळाची मूर्ती 28 फूट उंच आहे. त्याचबरोबर विविध मंडळाच्या मूर्त्याही 20 ते 25 फूट इतक्या उंच आहेत. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लोणी गावामध्ये JCBचा वापर करून रस्त्याची डागडुजी केली आणि झाडांच्या फांद्याही तोडल्या. हाच प्रकार महाराष्ट्रामध्ये प्रवेश केल्यानंतर ठिकठिकाणी करावा लागत आहे, जेणेकरून गणरायाचे आगमन जिल्ह्यामध्ये सुकर आणि निर्विघ्न होईल. रावेर आणि यावलपर्यंतच्या रस्त्याची दुरवस्था देखील तशीच असल्याने गणेश भक्तांना मूर्ती आपल्या मंडळामध्ये स्थापन होईपर्यंत घामच गाळावा लागणार आहे हे नक्की. पाहूया याबाबतचा वृत्तांत आणि गणेश मंडळाच्या विविध कार्यकर्त्यांच्या भावना फक्त आपलं रावेर मीडियावर.